जर तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीपेक्षा कमीची SIP करत असाल तर तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेत आहात. एक्झाम्पल घ्यायचं झाल्यास, जर तुमची कॅपॅसिटी 10,000 पर मंथ SIP करायची आहे, पण जर तुम्ही 5,000च करत असाल तर 20 वर्षानंतर तुमची व्हॅल्यू असेल 65.8 लाख. तेच 10,000 SIP करणाऱ्याची व्हॅल्यू असेल 1.31 करोड. तुम्ही किती खर्च आणि किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे यासाठी बजेटचा एक 60-30-10 रूल आहे. तुमच्या इन्कमचा 60% पार्ट हा नीड्स म्हणजे गरजांवर खर्च झाला पाहिजे, जसं की होम लोन, कार लोन, दैनंदिन जीवनातील खर्च, मेंटेनन्स एटसेट्रा. 30% ही तुमची इन्व्हेस्टमेंट असली पाहिजे, ज्यात stock market, mutual funds, PF, PPF, जर तुमचा व्यवसाय असेल तर त्यातील गुंतवलेले पैसे यावर खर्च झाला पाहिजे. आणि 10% हा तुमच्या लिजरवर खर्च झाला पाहिजे, ज्यात की एंटरटेनमेंट, रेस्टॉरंट्स, तुमचे गॅजेट्स, मोबाईल एटसेट्रा. जर तुमचं बजेट हे 60-30-10मध्ये बसत नसेल तर तुम्हाला तुमचा अनावश्यक खर्च ट्रॅक करून तो कमी करायचा प्रयत्न केला पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.